करंजीशिवाय दिवाळी फराळ अपूर्णच ठरतो. karanji म्हणजे वरून खुसखुशीत आवरण आणि आतून टच्च भरलेलं सारण. बघा बघा बरं, किती छान खुसखुशीत आणि आतमध्ये अगदी टच्चून भरलेलं सारण आहे. तयार आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेली karanji. karanji म्हणजे काय हो, गावाकडचे kanavle. खुसखुशीत करंजीसाठी आपण सगळं प्रमाण वाटीने दाखवलेलं आहे. सुरुवातीला आपण पारीचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी 3 वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो छान चाळून घेणार आहोत. थोडासा कुरकुरीतपणा यावा यासाठी आपण बारीक रवा घालणार आहोत. 1 वाटीसाठी छोटा 1 चमचा हे प्रमाण आहे. म्हणजे आपण इथं 3 वाटी मैदा घेतलेला आहे तर 3 छोटे चमचे रवा घेतला आहे. आपण तूप थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. तर इथं एका वाटीसाठी 1 टेबलस्पून एवढा आपण तूप घेणार आहोत. तर 3 वाटीसाठी 3 टेबलस्पून एवढा आपण तूप घेतलं आहे. तर आपण हे परातीमध्ये का घेतलेलं आहे तर यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपण थोडंसं फेसून घेणार आहोत 5 ते 7 मिनटं. पाहू शकताय फक्त थोडासा पांढरा रंग येऊपर्यंत आपण ते फेसून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण जो चाळलेला मैदा आणि रवा आहे तो घालून घेणार आहोत. याऐवजी तुम्ही गरम करून तूप घातलं तरी चालू शकतो, परंतु अशा पद्धतीनं अजून जास्त खुसखुशीत होतात. आता हे मोहन चांगलं पिठाला चोळून घेतलं आहे मूठ वळेपर्यंत आणि आता आपण थंड दुधामध्ये हे पीठ भिजवून घेणार आहोत. पीठ आपण चपातीचं कसं मऊसर भिजवतो त्या पद्धतीने पीठ भिजवणार आहोत. इथं तुम्ही दूध आणि पाणी मिक्स करून मळलं पीठ तरी चालू शकतं. एकदम मऊसार पीठ भिजवायचं म्हणजे मग थोडं 15-20 मिनटं आपण भिजत घालणार आहोत पीठ. पिठाचा छान गोळा तयार करून घेतलेला आहे. वरून थोडासा तेलाचा हात लावून घेणार आहोत आणि परत थोडंसं मर्दून आपण त्याला झाकून ठेवून 15 ते 20 मिनटं भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण सारण करणार आहोत. आता आपण सारण करणार आहोत. सारणासाठी मी इथं डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे. तुम्ही घरातलं खोबरं खिसून घेतलं तरी चालू शकतं. इथं मी 3 कप खोबरं बरोबर मोजून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. बरोबर 3 वाटी खोबऱ्यासाठी आपण आता पाऊण वाटी बरोबर रवा वापरणार आहोत. खूप जास्त रवा घालायचा नाही, नाहीतर खूप कचकच लागते आणि ज्यांना रवा आवडत नाही त्यांनी नाही घातला तरी चालू शकतो. सारणासाठी आपण इथं बारीक रवा घेतलेला आहे. आता हे खोबरं आपण थोडं भाजून घेणार आहोत की जेणेकरून थोडासा कडकपणा येईल आणि त्यामध्ये काही मॉइश्चर असेल ते निघून जाईल. थोडं गरम केल्यामुळं मिक्सरला छान वाटलंही जाईल. खोबरं छान भाजलं आहे तर आता आपण हे काढून घेऊया, थंड करण्यासाठी ठेवूया. आता रवा भाजण्यासाठी अगदी 1 चमचाभर आपण तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये रवा अगदी खमंग भाजून घ्यायचा आहे. इथं मी सारणामध्ये खूप जास्त तुपाचा वापर करणार नाही, कारण की जास्त दिवस karanji राहिली तर सारणाला तुपाचा असा खवट वास यायला सुरुवात होते. रवा आपण अगदी खमंग भाजून घेणार आहोत, अगदी थोडा लाल होईपर्यंत भाजायचा आहे.
रवा थोडासा लाल होईपर्यंत छान मी भाजून घेतलेला आहे. आता याच कढईमध्ये आपण आता खसखस भाजणार आहोत. खसखस इथं मी 2 छोटे चमचे घेतलेले आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आणि यामध्येच आपण ड्रायफ्रूट्स कापून घेतलेले आहेत. 8-10 काजू, 8-10 बदाम आणि 8-10 पिस्ते असं आपण कट करून घेतलेलं आहे आणि ते आपण सगळं भाजून घेणार आहोत. बरेच लोक ड्रायफ्रूट्स तळून घालतात सारणामध्ये, पण काय होतं, सारण आपलं करंजीच्या आतमध्ये असतं, त्याला हवा लागत नाही आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला खवट वास येऊ शकतो. अधूनमधून अशाच टिप्स मी सांगत असते, त्यामुळे तुमची रेसिपी अगदी परफेक्ट बनते. चॅनलला नक्कीच subscribe करा, नवीन रेसिपी सहज समजते. काय होतं, जे खोबरं लांब लांब असतं ते कधी कधी करंजीच्या बाहेर येऊन karanji फुटू शकते, यासाठी थोडंसं अगदी फिरवून घ्यायचं आहे. पण इथं 3 वाटी खोबरं आणि 1 वाटी रव्यासाठी साधारण आपण 2 वाटी साखर घालणार आहोत. इथं 2 वाटी पिठी साखर तयार करून घेतली आहे मी. आणि साखर वाटतानाच यामध्ये वेलची घालायची, म्हणजे साखरेला वेलचीचा वास लागतो आणि सारणालाही छान वास लागतो. 4 वाटीसाठी 2 वाटी साखर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. खूप जास्त गोडही होत नाही आणि खूप जास्त फिकही होत नाही. आता यामध्येच आपण ड्रायफ्रूट्स आणि खसखस भाजून घेतली होती ती छान मिक्स करून घेणार आहोत. सारण छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे साखर, खोबरं, रवा सगळं मिक्स झालं पाहिजे छान. जे मी सारणाचं प्रमाण सांगितलं आहे आणि जे पिठाचं पारीचं प्रमाण सांगितलं आहे यामध्ये बरोबर तुमच्या 50 karanji तयार होतात. आता आपलं सारण तयार झालं आहे आणि पीठही छान मळून मऊ झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं, चपातीचा गोळा आपण काढतो तेवढं पिठाचा गोळा काढून घ्यायचा आणि तो जाडसर म्हणजे खूप जास्त पातळ नाही असा लाटायचा आहे. मोठी चपाती अशी आपण लाटून घ्यायची आहे आणि यावरती आपण थोडासा डालडा लावून घेणार आहोत. यामध्ये आपण साठा वगैरे काही लावणार नाही आहे. ज्या पद्धतीनं आपण चपाती करताना कसं आतमध्ये तेल लावून वरून पीठ लावतो त्या पद्धतीनं आपण यामध्ये थोडासा डालडा लावलेला आहे आणि वरून पीठ टाकलेलं आहे. या चपातीचा छान घट्टसर असा रोल करून घ्यायचा आहे. दाबून दाबून रोल करायचा म्हणजे मग छान गोळ्या तयार होतात. रोल अजिबात सैल ठेवायचा नाही, घट्ट दाबून दाबून करायचा म्हणजे मग तुमच्या लाट्या व्यवस्थित तयार होतात, नाहीतर त्यामध्ये हवा जाऊन कधी कधी karanji फुटू शकते. यासाठी छान व्यवस्थित दाबून रोल तयार करायचा. सगळ्या करंज्याचा शेप एकसारखा यावा, लाट्या एकसारख्या व्हाव्या यासाठी आपण सुरुवातीला कट करून घेतलेल्या आहेत सगळ्या लाट्या. आता एका चपातीच्या रोलमध्ये साधारण 9-10 लाट्या तयार होतात. इथं पाहिलं तुम्ही की एकसारख्या बरोबर त्याला रोल रोल असे एकसारखे येतात, त्याला छान असे लेयर्स तयार होतात. आता ही गोळी बरोबर मध्ये दाबून घ्यायची म्हणजे बरोबर साईडून त्याला लेयर्स पडतात. लाटीच्या मध्ये बरोबर आपण सारण भरतो आणि दोन्ही साईडला त्याला लेयर्स पडतात, म्हणजे साठा वगैरे न लावता सुद्धा आपल्या करंजीला छान लेयर्स पडणार आहेत. लाटी खूप जास्त पातळही लाटायची नाही आणि खूप जास्त जाडही लाटायची नाही. साधारण ओव्हल शेपमध्ये ही लाटी लाटायची की जेणेकरून आपल्याला karanji व्यवस्थित भरता येईल. सुरुवातीला आपण 5-6 लाट्या लाटून घेणार आहोत आणि नंतर सारण भरून karanji बनवणार आहोत.
तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवूया. खूप जास्तही तेल ठेवायची गरज लागत नाही, करंजीसाठी एवढं जास्त तेलाची गरज नसते. हे तेल अजिबात पित नाही, थोडंसं तेलामध्ये करंज्या तळून निघतात. इथं पाहू शकताय मी 7-8 लाट्या लाटून घेतलेल्या आहेत. ओव्हल शेपमध्ये अशा सगळ्या लाट्या लाटलेत की जेणेकरून आपल्याला व्यवस्थित सारण भरता येतं आणि खूप जास्त जाड नाही, खूप जास्त पातळ नाही अशा लाट्या बनवलेल्या आहेत. ओव्हल शेपमध्ये आपण लाटी बनवलेली आहे. तर सारण बघा कसं उभं भरायचं आहे की जेणेकरून आपली karanji लांब सुरूक दिसली पाहिजे. आमच्या गावाकडं याला kanavle म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सारण भरून घेतले तर साईडून फुटू नये यासाठी आपण कडाला थोडंसं दूध किंवा पाणी लावून घ्यायचं आहे. इथं मी दूध लावून घेत आहे आणि अशा पद्धतीनं आपण ह्या कडा दाबून घ्यायच्या आहे. चंद्रकोरीसारखी अगदी karanji दिसत आहे आपली. लांब सुरूक करंज्या दिसण्यासाठीच आपण ओव्हल शेपमध्ये लाट्या लाटायच्या, म्हणजे अगदी चंद्रकोरीसारख्या करंज्या तुमच्या बनतात. आपण जे करंजीचं कोरणं असतं त्यांना आपण हे कोरून घेणार आहोत. साईडच्या कडा एकसारख्या शेपमध्ये येण्यासाठी कट करून घ्यायच्या आहेत. आमच्याकडे याला कोरणं म्हणतात, तुम्ही काय म्हणता ते नक्की सांगा. छान अगदी karanji आपली चंद्रकोरीसारखी झालेली आहे. छान दाबून घ्यायचं म्हणजे मग तेलामध्ये फुटत नाही. त्यांना कुणाला हातावर भरता येत असेल, साईडनं मुडपायला येत असेल त्यांनी साईडनं मुडपलं तरी चालू शकतं. आता हे आपण एक कापड अंतरणार आहोत, सुती कापड, आणि त्यावरती अशा तयार झालेल्या करंज्या ठेवणार आहोत की जेणेकरून या करंज्या सुकू नयेत. karanji सुकली तर त्याला फोड येत नाहीत वरून, यासाठी अशा झाकून ठेवायच्या आहेत तळेपर्यंत. दुसऱ्याही 2-3 करंज्या तुम्हाला मी भरून दाखवते. इथं पाहू शकताय करंजीच्या मध्ये बरोबर आपण लाटीच्या मध्ये बरोबर आपण सारण भरायचं आहे आणि साईडून karanji दाबून घ्यायची आहे. नम्र निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आणि फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. सारण छान भरून झालेलं आहे. सारण छान भरपूर भरायचं आणि साईडनं कडाला दूध लावून आपण छान दाबून घेणार आहोत परत या करंज्या. कोरण्यानं साईडनं कातरून घ्यायचं आहे. खूप जास्त जवळूनही घ्यायचं नाही, नाहीतर मग तेलामध्ये फुटतात या करंज्या. कातरलेलं राहिलेलं पीठ असतं ते आपलं जे अगोदरचं पीठ मळलेलं असतं त्याच्यामध्येच घालून मऊ करून नंतर ते पीठ परत एकदा वापरायचं आहे. पण एका लाटीच्या जेवढ्या गोळ्या बनवल्या होत्या तेवढ्याच्या करंज्या आपण बनवून घेतलेल्या आहेत आणि त्या सुरुवातीला आपण तळून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती आपण या करंज्या तळणार आहोत. खूप जास्त गरम तेल करायचं नाही, नाहीतर मग कच्च्या राहतात करंज्या. छान असे फोड आलेले आहेत आपल्या करंजीला, खुसखुशीत अशी karanji झालेली आहे, पाहू शकताय. एकदम छान फोड आलेले आहेत, पीठ छान बनलेलं आहे अगदी, आणि एकही karanji माझी फुटली नाही तेलामध्ये, छान एकदम भरल्या गेल्या होत्या. आम्ही लहान होतो त्यावेळेला एकमेकाच्या घरी karanji बनवायला जायचो.
गावाकडं खूप जास्त प्रमाणात करंज्या बनवल्या जायच्या, त्यावेळेला सगळ्या छोट्या मुलींना करंज्या करायला बोलवलं जायचं. तर मी सगळ्या करंज्या तळून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या करंज्या आपल्या तयार झाल्या आहेत. साधारण 50 करंज्याबरोबर आपल्या तयार झालेल्या आहेत आणि थोड्या थंड झाल्यानंतर आता आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये मी काढत आहे. करंजीचा रंग किती सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकताय. अगदी छान खुसखुशीत अशा आपल्या तळल्या गेल्या आहेत करंज्या. काय मग या दिवाळीला याच पद्धतीनं karanji करा. अगदी सोपे पद्धत सांगितलेली आहे. यामध्ये साठा घालायचा नाही, पीठ कुटायचं नाही, कोणतीही झंझट नाही, अगदी झटपट होतात या करंज्या. पाहू शकताय वरून अगदी खुसखुशीत झालेली आहे karanji आणि आतून सारण अगदी मऊसूद झालेलं आहे. karanji 8 ते 10 दिवस सहज टिकते. रेसिपी आवडल्यास शेअर, subscribe, लाईक करा. भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.